ही आहे आमच्या अकोल्याची मोरणा, पण अकोलेकर हिला नदी कमी नालाच जास्त म्हणतात. नमस्कार, मी महेश. काय विषय अकोलेकर? हे आहे आमच्या अकोल्याची मोरणा नदी, पण अकोलेकर दिवसांदिवस ह्या नदीला खूप सुंदर करत आहे. कधी स्वतःच्या घरातला कचरा यात टाकून, कधी प्लॅस्टिकच्या बॅगा, कधी पत्रवाळ्या, तर कधी कागद टाकून. गोष्ट जर स्वच्छतेची सुरू आहे तर आपली जीडीपी वाढवणारे आपले नशेळे मित्र कसे मागे राहू शकतात? आता काही लोक म्हणतील मोठमोठ्या फॅक्टऱ्यांमुळे नदी दूषित होत आहे, पण आपण काय करत आहोत? आपण पण रोज छोट छोट योगदान देतच आहो ना.
दादा, तेवढं तर चालतेच रे.
हो, पण असं थोडं थोडं करतच आपणच आपल्या नदीचा जीव नाही घेत आहो का? जेवढे लोक हा व्हिडिओ बघत आहेत तेवढ्यांनी जरी मोरणा नदीत कचरा नाही टाकला ना, तरी थोडीफार का होईना आपली मोरणा नदी स्वच्छ होईल. बाकी तर तुमची मर्जी.